रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ट्रॅव्हलिंगचाच आणि आमचा श्रीहरी कसा बोलतोय ते सुद्धा दाखवणार आहे. आणि नक्की बघा छोटी मुलं कशी बोलतात ते.
रामकृष्ण हरी, मी चाललोय मुंबईला, म्हणजे छोटीच्या बर्थडेला आणि तिला मी गिफ्ट घेतलंय आणि ती कुठला सायकल घेतली.
मुंबईला. आणि गाडीत कोण कोण आहे?
आई, काका, मम्मी, मी, परी, काकी आणि काका ड्राईव्ह करतायत.
ड्राईव्ह करतायत.
ड्रायव्हिंग.
आणि गाडी.
आणि आमची बलेनो चालली आमच्या सोबत.
आणि आमची बलेनो चालली आपल्यासोबत, ब्लॅक कलरची.
ग्रे कलरची.
ब्लॅक पण दिसते.
चला मग, आम्ही आमचा तुम्हाला मुंबईचा प्रवास सुद्धा दाखवतो.
दाखवत जाऊया, नाही तर मग ना आपण तुम्ही बघितलं नाही तर तुम्हाला कसं कळणार की हा प्रवास काय आहे? बाय. ये देखो, ये गाइस, ये देखो, ये झंडा जा रहा है हमारा, लहराता हुआ झंडा. और मैं बाहर ही नहीं तो मैं क्या करूँ, बोर हो रहा हूँ.
भारत माता की वंदे
जय! मातरम! जय जवान, जय किसान.
आम्ही बघतो दरवेळेस है ना, दिसलं का?
अगं माझे बा सुरू झालाय.
आणि आता आम्ही एन्जॉय करणार आहे.
आता आम्ही एन्जॉय करणार आहे.
आम्हाला दोघांना खूप आवडतो.
आम्हाला खूप आवडतो. मला तर त्यांच्यापेक्षा जास्त आवडतो.
ओरडा. जय हनुमान.
मोठा बोगदा आहे.
लाईट येतात बघ मग. ओ बाबा, आपण
जय हनुमान.
न ज्ञान गुरु सागर.
हनुमान चालीसा बोल.
हनुमान ज्ञान गुरु सागर, जे कपीस तिक लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजन कुट हनुसुत धामा, महावीर रंगी कची कुरुतरी वारसले श्री संती कची रम रारसले सकारल कुंडल कुंचित देश हात पजा लागे.
बोगदा संपला.
एकदाच माशी वा बाबा.
तर संध्याकाळचे 6 वाजले होते जवळजवळ. तेव्हा सूर्य असा मावळत चालला होता मस्त आणि खूप भारी वाटत होतं, मस्त वातावरण. तर म्हटलं ते पण एक छान दाखवावं म्हणून. आणि अशा गोष्टी पाहायला खूप छान वाटतात निसर्गाच्या.
तर आता आम्ही चाललो आहे बड्डेला, तर तुम्हीसुद्धा पहा बड्डेचं. मी जास्त व्हिडिओ घेतला नाही, अगदी नॉर्मल घेतले कारण खूप गर्दी होती. आणि शॉर्ट व्हिडिओमध्येच म्हणजे तुम्हाला दाखवते तिची एंट्री. आणि खूप छान झाला तिचा बड्डे, तुम्ही पण पाहाल. मस्त एकदम एक्साइटमेंट. आणि मेन म्हणजे ती अजिबात रडली नाही, खूप भारी एंट्री तिची झाली. तुम्ही पण पाहालच आता. आता थोडी गर्दी आहे पण नंतरून पाहालच, तिची एंट्री खूप छान होते. आणि मम्मी आणि ती एकदम मॅचिंग मस्त आणि खूप छान रिस्पॉन्स देत होती. आणि ही बड्डे गर्ल, तिचं नामकरणसुद्धा होतं, तिचं नावसुद्धा छान ठेवलं होतं इरा म्हणून. आणि ही माझ्या मिस्टरांच्या आत्याची मुलगी आहे. तर आम्ही सगळे फॅमिलीच गेलो होतो पनवेलला. तर तुम्ही पहा बड्डे आणि तुम्ही पण एन्जॉय करा. आणि तिलासुद्धा तुम्ही खूप खूप शुभेच्छा द्या मस्त बड्डेच्या. पहिला बड्डे आहे तिचा.
आपण या.
आज दुसरा दिवस म्हणजे सॉरी ते 12 तारखेला तिचा बड्डे होता आणि हे संकष्टीच्या दिवशी म्हणजे आजचाच सकाळचा मी व्हिडिओ शूट केला. का तर जास्त नाही, फक्त देवाचं. का तर जेव्हा सण किंवा एखादा उपास आला तर माझे नेहमीचे देवाची क्लिनिंग असते आणि जास्तच नाही, नॉर्मल दाखवली सर्व व्यवस्थित छान प्रसन्न वातावरण. तरी फुलं व्हायची राहिलीत थोडी, बाहेरसुद्धा छान वटा पुसून रांगोळी काढून छान झाली. आणि मी इथे गणपती काढण्याचा प्रयत्न केला पण छान रांगोळी झाली त्याची. आणि हे बाहेरचं दृश्य माझ्या झाडांचं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ मी झाडांचा का दाखवते तर खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं सकाळ सकाळ जेव्हा आपल्या दारापाशी अशी किरणं येतात तर. तर झाडे पण खूप छान झाली आहेत. आणि नंतर मग नाश्त्याचा टाईम झाला तर मी सर्वांना इडली केली होती. इडलीचं भांडं लावलंच होतं फर्स्ट आणि छान पीठ आलं होतं. रात्री भिजून सकाळी वाटून मस्त असं सॉफ्ट अशा मस्त इडल्या झाल्या. तुम्ही पण या इडली खायला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.